मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teachers support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बदली पोर्टलवर संवर्ग 1 आणि संवर्ग 2 या संवर्गातील शिक्षकांनी बदली पोर्टलवर जाऊन होकार नकार आणि होकार भरायचा आहे. संवर्ग 1 न होकार आणि नकार दोन्ही भरायचे आहेत, जर दोन्हीपैकी एक भरायचा आहे, आणि संवर्ग 2 ने मात्र फक्त होकार भरायचा आहे बदली करायची असेल तर. तर मित्रांनो, ही प्रक्रिया सकाळपासून चालू आहे, प्रचंड धावपळ शिक्षकांची चालू आहे. संवर्ग 1 आणि 2 बदल्या अनेक शंका कुशंका त्यांच्या येत आहेत. तर या बाबतीतल्या एक मी व्हिडिओ दुपारी दिला होता की संवर्ग 1 मधल्या शिक्षकांनी प्रत्यक्ष बदली पोर्टलवर जाऊन होकार आणि नकार कसा भरावा, त्यासाठी कोणती काळजी घ्यायची, होकार म्हणजे नेमकं काय, नकार म्हणजे नेमकं काय, त्याचं उत्तर देत असताना कशा पद्धतीनं त्याचा अर्थ लावायचा, या बाबतीतली सगळी माहिती देणारा मी व्हिडिओ मी दुपारीच पोस्ट केलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि तो बऱ्याच लोकांनी पाहिलेला सुद्धा आहे. त्याच्या खाली सुद्धा बरेच कमेंट आणि प्रश्न आलेले आहेत. पण आपण आता पाहणार आहोत त्याचाच एक भाग म्हणून, त्याच व्हिडिओला जोडून हा भाग म्हणून, की खऱ्या अर्थानं कोणत्या संवर्ग 1 मधल्या शिक्षकांनी होकार नकार देणं अतिशय आवश्यक आहे आणि कोणी नाही दिला तर चालतो, आणि होकार नकार दिल्यानंतर काय परिस्थिती किंवा काय त्याच्यावर परिणाम आपल्यावर होऊ शकतो, याबाबत आपण आजच्या व्हिडिओमधून बोलणार आहोत, या व्हिडिओमधून बोलणार आहोत. तर मित्रांनो, काही संवर्ग 1 मधल्या शिक्षकांचं नाव बदलीपात्र यादीतही आलेलं आहे. आता बदलीपात्र यादी म्हणजे तुम्हाला परत सांगायला नको, बदलीपात्र यादी कोणाची असते? ज्यांना सर्वसाधारण क्षेत्रात सलग 10 वर्ष आणि शाळेत सलग 5 वर्ष झाली, ज्यांना खो देता येतो अशी बदलीपात्र यादी, जे 4 संवर्ग म्हणतो आपण, या यादीत सुद्धा काही संवर्ग 1चे शिक्षक आलेले आहेत, कारण तो क्रायटेरिया सुद्धा त्यांचा पूर्ण झालेला आहे आणि ते संवर्ग 1 मध्ये आहेत. तर आता या शिक्षकांनी जर बदली पोर्टलवर जाऊन संवर्ग 1चा अर्ज भरला नाही, म्हणजे होकार नकाराचा, तर आणि समजा संवर्ग 1 मधून त्यांनी कोणतीच हालचाल केली नाही पुढे, तर 4 मधून त्यांची बदली होऊ शकते, त्यांना कोणीतरी खो देऊ शकतं. म्हणून 4च्या यादीतून म्हणजे बदलीपात्र या यादीतून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर आता संवर्ग 1चा अर्ज भरून तुम्हाला होकार किंवा नकार देणं क्रमप्राप्त आहे. अन्यथा तुम्ही संवर्ग 1 मधून तरी बदली करून घेतलीच पाहिजे जर होकार नकार दिला नाही. अन्यथा पुढच्या राऊंडमध्ये जेव्हा चौथा राऊंड येईल तेव्हा तुमची शाळा त्यांना दिसणार आणि तुम्हाला खूप असणार. म्हणून संवर्ग 1 मधील जे शिक्षक, ज्या शिक्षकांची नावे बदलीपात्र यादीत आलेले आहेत, त्यांनी प्रकर्षानं संवर्ग 1चा अर्ज भरून म्हणजेच होकार नकार द्यायचा आहे, कारण त्यांच्यासाठी हे अतिशय आवश्यक आहे, कारण ते एका धोक्याच्या यादीत पण आलेले आहेत ज्यांना खो मिळतो अशा. आणि जे संवर्ग 1 मधले शिक्षक फक्त संवर्ग 1च आहेत, बदलीपात्राचा क्रायटेरिया त्यांनी पूर्ण केलेला नाही, त्यामुळे बदलीपात्र यादीत त्यांचं नाव नाही, त्यांनी होकार नकार दिला नाही तरी चालतो. आता दिला नाही तरी चालतो असं का म्हणतो मी? समजा नकार दिला त्यांनी किंवा होकार दिला, बदलीपात्र यादीत नाव नाही तरी पण त्यांनी पोर्टलवर जाऊन संवर्ग 1चा अर्ज भरला, मला बदलीतनं सूट हवी आहे किंवा बदलीतनं सूट नको आहे असं ते काही निवडलं, तर याचा अर्थ त्यांनी संवर्ग 1 मधून बदलीचा लाभ घेतला असा होतो. आणि मग पुढील 3 वर्ष त्यांना जरी त्यांनी नकार जरी दिला असला, म्हणजे सूट हवी आहे असा जरी मुद्दा निवडला असला तरी तुम्ही बदलीचा लाभ घेतला असा त्याचा अर्थ होतो. आणि मग पुढील 3 वर्ष तुम्ही संवर्ग 1 मधनं बदली करू शकणार नाही. म्हणून जर तुमचं नाव बदलीपात्रमध्ये नसेल आणि भविष्यात पुढच्या वर्षी वगैरे तुमची जर इच्छा असेल की संवर्ग 1चा मला लाभ घ्यायचा आहे, तर तुम्ही आता पोर्टलवर काहीही करू नका, होकार पण देऊ नका, नकार पण देऊ नका. याचाच अर्थ तुम्ही लाभच घेतला नाही असं होतं. असं सांगितल्यानंतर मी काहींना असं डायरेक्ट सांगितलं तर असं सांगितल्यावरही काही शिक्षक म्हणतात मग मला हो मिळाला तर. अहो तुम्ही बदलीपात्र यादीतच नाही आहे आणि होकार नकारही तुम्ही दिला नाही तर तुम्हाला खो देणार कसं कोण? कारण तुमची शाळा दाखवणारच नाही ना. जे लोक बदलीपात्र यादीत आहेत त्यांचीच शाळा दाखवली जाते संवर्ग 1ला आणि 2ला, मग तुम्हाला खो मिळणार कसा? याचाच अर्थ बदलीपात्र यादीत जर तुम्ही नसाल तर तुम्हाला होकार नकार देण्याची इतकी आवश्यकता नाही. तुम्ही तुमची बदलीचा हा जो लाभ आहे तो पुढच्या वर्षीसाठी राखून ठेवू शकता. आणि आता नाव नसतानाही जर तुम्ही तिथं पोर्टलवर जाऊन तो फॉर्म भरला, नकार दिला, होकार दिला, समजा नकार दिला, बदलीतून बाहेर पडला, बदलीपात्रामध्ये नाव नव्हतं तरीही पोर्टलवर गेला त्यांनी मला बदलीतनं सूट हवी आहे असं म्हटलं, याचा अर्थ तुम्ही बदलीचा लाभ घेतला. बदली न करताही बदलीचा लाभ घेतला, सूट घेतली ना, त्याचा अर्थ तुम्ही बदलीचा लाभ घेतला आणि मग पुढील 3 वर्ष तुम्ही संवर्ग 1 मधून बदली करू शकणार नाहीत. अर्थात GR हाच राहिला, नियम हाच राहिला तर मात्र ते काही आपण त्याच्याबाबत सांगू शकत नाही. तर मित्रांनो ही महत्त्वाची माहिती होती. तुम्ही जर बदलीपात्र यादीत नसाल संवर्ग 1 मधले लोक तर तुम्ही काय करायचं हे तुमचं तुम्ही ठरवा. होकार नकार द्यायचा आहे काय तसंच बसायचं आहे, कारण तुम्ही विस्थापित तर होणार नाही, तुमची शाळा तर कोण मागणार नाही. आणि होकार नकार न देता सुद्धा तुम्ही समजा संवर्ग 1चे फॉर्म सुटल्यानंतर बदली करू वाटले तर तुम्ही फॉर्म भरू शकता बदलीचा. होकार दिल्यावर किंवा नकार दिल्यावरच फॉर्म भरता येतो असं काय नाही. तर मित्रांनो मला सांगायचं काय होतं, जर संवर्ग 1 मध्ये असूनही तुमचं बदली 4 मध्ये पण तुमचं नाव असेल तर आणि तरच तुम्हाला शक्यतो तुम्ही होकार नकारचा भरा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की मला पुढच्या 3 वर्षात सुद्धा बदली करायची नाही, तिथंच राहायचं आहे, तर तुमचं बदलीपात्र यादीत नाव नसतानाही तिथं जाऊन तुम्ही बदलीतून सूट घेऊ शकता किंवा सूट नको म्हणू शकता. आता हे सगळं तुमच्यावर डिपेंड आहे. ही माहिती मात्र महत्त्वाची होती जी तुम्हाला मला सांगणं क्रमप्राप्त वाटलं. आणि बरेच लोक मला असे विचारतात, जे हुशार लोक आहेत त्यांनी विचारलं की सर माझं बदलीपात्र यादीत नाव नाही, मग मी तिथं जाऊन सूट हवी आहे असं म्हटलं तर मी लॉक झालो पुढील 3 वर्षासाठी.
बदलीपात्र यादीत नाव नसताना मला काही गरज नाही तिथं होकार किंवा नकार द्यायचा. हा मुद्दासुद्धा त्यांचा बरोबर आहे आणि तो मुद्दा मी त्यांना ओके आहे म्हणून सांगितलं, म्हणून तुम्हाला सांगणंसुद्धा गरजेचं होतं. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. अजूनही शंका कुशंका भरपूर राहणार आहेत, येणार आहेत, तर जोडून राहा माझ्या चॅनलशी. जर तुम्ही अजून चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण अतिशय जेन्युअन आणि तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये मी तुम्हाला माहिती देत जाणार आहे बदली प्रक्रियेची, ज्यातून तुम्ही एका व्यवस्थित तुमच्या बदली प्रक्रियेला तोंड द्याल किंवा पार पडाल त्यातून. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.